आज आपण बनवू खास संक्रांतसाठी तीळ पापडी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. तीळ पापडी बनवण्यासाठी मी एक वाटी तीळ घेतली आहे. आता हे कमी गॅसवर आपण असे भुजी घेऊ. सारखे चालवत राहायचे म्हणजे सर्व बाजूने सारखे भुजाता. असे एक सारखे चालवत आपण तीळ भुजी घेतली आहे. तीळ असे मस्त फुलले म्हणजे समजायचं की भुजाले. आता आपण साखरचा पाक करी घेऊ. त्यासाठी 2 चमचे पाणी घेतला इकडे येत. आता एक वाटी साखर टाकू आणि एक सारखं चालवत आपण साखरचा पाक करी घेऊ. एक सारखं चालवत राहायची म्हणजे साखर लवकर विरघळते. आता आपल्याला एक कोरडी वाटते, कोरडी झाल्यानंतर मग पातळ होते साखर. आता असे मस्त पातळ पाक, फक्त पातळ करी घ्यायचा आहे आपल्याला, असा पक्का पाक नाही करायचा आहे. आता मस्त पाक तयार झाला आहे. आता आपण तीळ टाकी घेऊ याच्यात. अशा पद्धतीनं केली तीळ पापडी म्हणजे मस्त होते एकदम आणि टिकते बी चांगली, खराब बी होत नाही लवकर. आता एक सारखा आपण असं मस्त कालूही घेऊ. आता तीळ पापडीसाठी मिश्रण तयार झालं आहे. आपण पोळपाटावर करणार आहे तीळ पापडी, त्यासाठी आपण तूप लाई घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. लाटण्याला बी तूप लाई घेऊ. असं पोळपाट लाटण्याला तूप लाई घेतलं म्हणजे चिपकत नाही, पटकन निघते तीळ पापडी. तिळाची वडी तर आपण करतोच, पण अशी तीळ पापडी करी पहा, हे मस्त लागते खायला, एकदम कुरकुरीत. आता हे मिश्रण आपण पोळपाटावर टाकी घेऊ. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असं लाटण्यानं आपण लाटी घेऊ. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही जाड पतली तशी लाटी घ्या. आणि तीळ पापडी अशी झटपट होते. आता पाक अशी मस्त तीळ पापडी तयार झाली, लगेच निघाली मी. आता हिचे पण हाताने असे तुकडे करी घेऊ, जसे लहान मोठे जसे पटले तसे तुकडे करी घ्यायचे. असे मी हे लहान लहान तुकडे करी घेतले आहे. अशी झटपट आपली तीळ पापडी तयार आहे. अशा या पद्धतीनं तुम्ही तीळ पापडी करा, बिघडणारच नाही तुमची, मस्त होईल. अशी संक्रांतीसाठी तीळ पापडी बनवा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली तुमची तीळ पापडी. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.